दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस आयुक्तालय पोलीस भवन येथील ऑडिटोरियममध्ये नागपूर शहर पोलीस व प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर रवींद्रकुमार सिंघल, पोलीस आयुक्त, नागपूर शहर, श्रीमती अश्विती दोर्जे, सहाय्यक पोलीस आयुक्त, नागपूर शहर, तसेच प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या ब्रह्मकुमारी दिदी मनमोहिनीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाची रूपरेखा सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल दोड यांनी समजावून सांगितली. ब्रह्मकुमारी दिदी यांनी रक्षाबंधनाचे व रक्षासूत्राचे महत्त्व व अर्थ सविस्तर समजावून सांगितले. तसेच त्यांनी रक्षाबंधनात सर्व बांधना बांधवांकडून त्यांच्यातील पाच अवगुणांचा त्याग करून पाच सद्गुण धारण करावे व प्रत्येकाने योग, पवित्रता, प्रेम, सुख, शांती यातून सहज राजयोग साधता येतो, त्याचे महत्त्व समजावून सर्वांना शुभेच्छा दिल्या. पोलीस आयुक्त यांनी उपस्थित सर्वांना तसेच नागपूर शहरातील नागरिकांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देऊन सर्वांनी सद्भावनेने सण साजरा करावा असे आवाहन केले. यानंतर उपस्थितांनी ब्रह्मकुमारी दिदी यांनी रक्षासूत्र बांधून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित महिला अंमलदार यांनी सुद्धा रक्षासूत्र बांधून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोसे यांनी केले. पोलीस निरीक्षक भंडारकर यांनी उपस्थितांचे आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी संजय पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, प्रमोद शेवाळे, उत्तर विभाग, शिवाजीराव राठोड, दक्षिण विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त, वेलफेअर पोलीस अधिकारी व अंमलदार, सेवानिवृत्त अधिकारी व बहुसंख्येने रोटरी क्लबचे सदस्य, एन सी सीचे महिला कॅडेट्स व कार्यालयीन कर्मचारी हजर होते.